नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणखी एक नवीन semi government private MBBS college सुरू होत आहे. तर ही विद्यार्थी आणि पालकांसाठी एक आनंदाचीच गोष्ट आहे, कारण यावर्षी NEET UG 2025चा पेपर अवघड गेला असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना कमी मार्क येत आहेत. तर ज्याही विद्यार्थ्यांचं यावर्षी 2 ते 3 मार्काने MBBSचं स्वप्न राहत असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही फारच मोठी गोष्ट असेल, कारण महाराष्ट्रामध्ये 150 नवीन MBBSच्या जागा ॲड होत आहेत. कोणते आहे हे कॉलेज, कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे आणि या कॉलेज संदर्भाने ज्या काही डिटेल्स आलेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारे येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे नवीन कॉलेज सुरू होत आहे त्या कॉलेजचं नाव आहे ASPL's CSMSS Medical College, Chhatrapati Sambhajinagar. तर हे कॉलेज छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या वर्षीपासून सुरू होत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी शैक्षणिक वर्ष देखील देण्यात आलेला आहे 2025-26, म्हणजेच या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये या कॉलेजचा समावेश होईल आणि विद्यार्थी राऊंड 1 पासूनच या कॉलेजची चॉईस फिल करून या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकतात. त्यानंतर जर आपण या PDFमध्ये खाली पाहिलं तर तुम्ही या कॉलेजचं नाव पाहू शकता, त्यानंतर या कॉलेजचा पत्ता, तसेच जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे, मोबाईल नंबर, ईमेल ID व कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत त्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलेजमध्ये जे बेड्स असणार आहेत ते 605 बेडचं हॉस्पिटल असेल. तसेच या ठिकाणी इतर ज्या काही डिटेल्स आहेत त्या तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी MBBSच्या जागा किती असणार आहेत ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलेजमध्ये 150 MBBSच्या UGच्या जागा असतील, तर जवळपास महाराष्ट्रातील 150 विद्यार्थ्यांना या ठिकाणी नव्याने ॲडमिशन मिळणार आहे. या 150 जागा महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड होणार असल्यामुळे याचा आता MBBSच्या कटऑफवर देखील इफेक्ट पडेल. विद्यार्थी मित्रांनो, या कॉलेजचा कॅम्पस आणि इतर डिटेल्स तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. या कॉलेजमध्ये हॉस्टेल व मेस ही सुविधा देखील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये या कॉलेजचा प्रेफरन्स भरायचा असेल, त्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये हे नवीन MBBS college या वर्षीपासून सुरू होत आहे. ही आनंदाची बातमी महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच जर तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं व विद्यार्थ्याचा स्कोर, येणारा जो आता ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार योग्य त्या कॉलेजमध्ये आणि कोर्समध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. तसेच जर तुम्हाला येणाऱ्या सर्व मेडिकलच्या अपडेट्स तुमच्या व्हॉट्सॲपवर हवे असतील, तर तुम्ही बालाजी एज्युकेअरचा अधिकृत व्हॉट्सॲप ग्रुप देखील जॉईन करू शकता. लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.